नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. तब्बल 23 वर्षानंतर शिराळकरांना नागपंचमीच्या दिवशी जिवंत नागाचे दर्शन. अंबामाता मंदिरात भाविकांची मोठी गर्दी. कवलापूरच्या शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाची मोजणी रोखली. जोरदार घोषणाबाजीने दुमदुमला परिसर. आणि मिरजेत प्रार्थनास्थळावरील भोंग्याबाबत मुस्लिम समाजाची पोलीस प्रशासनाबरोबर बैठक. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आवाजाबाबत अंमल करा, पोलीस प्रशासनाच्या सूचना.